कापूस पिकामध्ये खताचा पहिला डोस कोणता द्यायचा आणि खत दिल्यानंतर कोणतं महत्त्वाचं काम करायचं जेणेकरून आपल्याला भरपूर असं उत्पादन मिळेल याबद्दलची माहिती आज मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, खताचा पहिला डोस हा लागवडीपासून साधारणतः वीस ते पंचवीस दिवसांनी द्यायचा आहे, जर आपण बेसल डोस दिलेला नसेल तर. जर आपण बेसल डोस दिलेला असेल तर खताचा पहिला डोस हा आपण पंचवीस ते तीस दिवसादरम्यान देऊ शकता. तर या खतामध्ये आपल्याला अशा खतांचा वापर करायचा आहे ज्यामध्ये नत्राची मात्रा कमी राहील, कारण की जर आपण जास्त नत्रयुक्त खताचा वापर केला तर दोन फांद्यामधील जे काही अंतर आहे तर ते जास्त होते आणि आपल्या कापूस पिकाला फांद्यांची संख्या कमी लागते. जर आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन घ्यायचं असेल तर चार फुटाचा कापूस होईपर्यंत आपल्या कापसाला पंधरा फांद्या यायलाच पाहिजे आणि ह्या फांद्या तेव्हाच येऊ शकतात जेव्हा दोन फांद्यामधील अंतर पाच ते सहा सेंटीमीटर येईल. तर यासाठी आपल्याला नत्रयुक्त खताचा नियंत्रित पद्धतीने वापर करायचा आहे. तर खताचा पहिला डोस देताना आपल्याला एक बॅग दहा सव्वीस सव्वीस त्यासोबत पाच किलो सल्फरचा वापर करायचा आहे. जर आपल्याला दहा सव्वीस सव्वीस मिळत नसेल तर याऐवजी आपण बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा या खताचा वापर करायचा आहे, कारण की हे तीनही खत अमोनियम स्वरूपातील आहेत आणि यामध्ये नत्राची मात्रा कमी आहे, त्यामुळे आपल्याला या खतांचा वापर करायचा आहे. या व्यतिरिक्त जे काही नायट्रो स्वरूपातील खत आहेत जसं की नायट्रोफॉस्फेट पंधरा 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 या, तर याचा वापर आपण शक्यतो पावसामध्ये करायचा नाही, कारण की जे काही नायट्रो स्वरूपातील नत्र आहे तर ते पाण्यासोबत वाहून जाते आणि आपल्या पिकाला त्याचा कोणताही फायदा होत नाही. आणि जे काही अमोनियम स्वरूपातील नत्र आहे तर ते मातीमध्ये चिपकून राहतो, त्यामुळे ते आपल्या पिकाला हळूहळू उपलब्ध होत राहते. म्हणून आपल्याला नायट्रो स्वरूपातील खतांचा वापर करणे टाळायचं आहे. तर खत दिल्यानंतर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, जेणेकरून आपण जे खत जमिनीमध्ये टाकले आहे तर ते जमिनीमध्ये स्थिर न होता आपल्या पिकाला जास्तीत जास्त उपलब्ध होईल. तर यासाठी आपल्याला जीवाणू खताचा वापर करायचा आहे. यामध्ये आपण P S B, K M B आणि अझोटोबॅक्टरचा वापर करायचा आहे. हे जीवाणू आपल्याला विद्यापीठामध्ये शंभर रुपये प्रति किलोने उपलब्ध होईल, याचा आपण अवश्य वापर करायचा आहे. या जीवाणू खताचा वापर आपण शेणखत, माती किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून करू शकतो. ड्रेंचिंगसाठी आपल्याला दोनशे लिटरची टाकी घ्यायची आहे. आपल्याला जवळपास दोनशे ग्रामपर्यंत गूळ घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला हे जीवाणू खतं टाकायची आहेत आणि या द्रावणाला आपल्याला एक ते दोन दिवसापर्यंत ठेवायची आहेत. आणि ज्यावेळेस जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीची ओल राहील अशा वेळेस संध्याकाळी आपल्याला या जीवाणू खताची ड्रेंचिंग करायची आहे. या पद्धतीने जर आपण नियोजन केले तर नक्कीच आपल्या कापूस उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.